नमस्कार, श्री Swami Samarth. रोज आंघोळ घातलेल्या पाण्याचे काय करावे? आपण रोज देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ मिळतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो, तुटकी फुटकी कशी का होईना आपली आपले आई वडील किंवा आजी असेल तर ते अशी देवपूजा करत होते, त्यांच्या पाहून आपण देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असंही म्हणतो की देवपूजा करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना तरी बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचं संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमांचे पालन हे केलंच पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचं संपूर्ण फळ मिळतं. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही, किंवा याच्या त्यांच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाहीत. तर हे दोष का लागतात? जर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुम्हाला तुमच्याकडून कळत न कळत किंवा चुकीचे करायच्या राहून जातात तर ह्या गोष्टी कोणत्या, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही परमेश्वराचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहो असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायची सुरुवात करण्यापेक्षा अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा हा शेवटी लावता तोच दिवा तुम्हाला हा सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर काहीही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची करायला बसायचं आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडेचे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून करतात, देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायचं आहे. एक वेळ आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागतं, खाली बसू द्या, देवपूजा तर करायची आहे. पाच दहा मिनिटाचं काम आहे. तुम्ही बसायला घेतलं तर का काय होतं, परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत नकळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला आपल्या घरात लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागत लागत असतात. तेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक बसायला आसन घेत जा. त्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेले आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठी कटोरी किंवा एक तामण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांची आंघोळ आटप आटपतात. तर आपल्याला असं करायचं नाही. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा एक भांडं घेतात, त्यात सर्व देव ठेवतात आणि सर्व देवांनाही तुम्ही तांब्याने पाणी ओतत असतात. तर आपल्याला देवांना अशी आंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही. त्यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष ला हे लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा की सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका ताटात काढून घ्या. त्यानंतर एका तांब तांब्याचा तांब्या घ्या, भरून घ्या, पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते गंगाळ किंवा कटोरी कुठलंही भांडं असू द्या, ते भांडं घ्या. ते यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचं आहे.
सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यामध्ये ठेवा आणि वरतून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने किंवा मूर्तीला चोळून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा पाट किंवा एक छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यामध्ये ठेवा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाहीये. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करता का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? तुम्ही त्याचप्रमाणे देवाला देखील आपल्याच तसंच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण ही देवपूजा करतो त्याचं फळ हे आपल्याला संपूर्ण मिळालं पाहिजे. या हेतूने आपल्याला देवपूजा ही करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी जे आहे ते हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही आहे. तुळशी मातेला एक स्वतंत्र पवित्र आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतो. आता हे आंघोळ घातलेलं पाणी, देवाचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाला टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये देखील हे पाणी तुम्हाला ओतायचं नाही किंवा पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅट खाली घेऊन तुमच्या इथे आसपास मोठमोठे झाडे असतील, गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांना बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा हे जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाहीत, तर मग अशा लोकांनी त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं पावित्र्यही राखलं जातं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्याला असं करायचं नाही आहे. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. आंघोळ करून तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. आता ज्याच्याकडे पाणी चार पाच दिवसांनी येतं किंवा आठ दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं आहे, मग त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं. तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्याच दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजा ही करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असेल तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी त्याच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी त्यांनी त्या नळामध्ये पाणी काढून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलाचे दोन थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवाला स्वच्छ आंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पूर व पारशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करताना हात लावत असाल आणि तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा. तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवपूजे देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताने तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ही कधीही आपल्याला ती आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही फुलं खड्डा करून पुरू शकता. म्हणजे बघा, याच निर्माल्यापासून होत निर्माल्य होतं आणि याच योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. आणि देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधी टाकायची नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाहीत, पायदळी पायदळी देखील तुडवायची नाही. त्या यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या वस्तू असतील, आपल्याला हे पावित्र्य राखायचं आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या दारामध्ये आजूबाजूला कुठेही कधीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं ठेवायची आहे. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का, तर नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टीगंध लावायचा असतो. याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णाच्या मूर्ती तुम्ही अष्टीगंध गुलाल लावा. आपल्याकडे बघा भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शिवपिंड शिवपिंड असेल तर बघा आपल्याला कधीही चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत याचे दुष्परिणाम हे भोगावेच लागतात. आपल्याला भगवान शिवाची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचा आहे. बघा, जो पांढरा भस्म असतो, चंदन असते, ते तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाचा आबीर बुक्का किंवा अष्टीगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचा आहे. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचे आपल्याला पालन करायचे आहे. स्वामी समर्थाची मूर्ती असू द्या तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीच लावायचं नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीचे पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो, आता याचीही शिल्लक राहिलेली नाही, राख असते. आता ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारतात, सुपलीत भरून घेतात तर ती कचऱ्यात टाकतात. तर असं करायचं नाही. तर ही जी राख आहे किंवा आपण धूप लावलेली ही राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये टाकू शकता. त्याचा उपयोग खत म्हणून देखील होतो, याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला दोष हे लागत नसतात. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो. दुसऱ्या दिवशी ती फुलं वाहतो. फ्रीजमध्ये ती फुलं ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालतात, पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फुलं जर का जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना वाहायची नाही, ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं चुकूनही आपल्याला देवांना व्हायची नाहीत. कारण बघा, काही ठिकाणी असं असतं, लहान मुलं असतात, फुलं आणली की त्यांना फुलांचा वास घ्यायचा सवय असते आणि आपण काय करतो, तीच फुलं देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुलं वाहताना ती कधीही हातात घेऊन वाहायची नसतात. आपल्याला फुले एका ताट प्लेटमध्ये घ्यायची असतात आणि त्यानंतर ती एक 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 करून सर्व देवांना फुलं वाहायची आहेत. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या कळत न कळत आपल्याकडून घडत असतात आणि त्यामुळे दोष लागतो, हे लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आहे. आता काहीच मंदिर हे जागेअभावी वर टांगलेलं असतं किंवा उंच असतं, तर त्यांना उभे राहून देवपूजा करावी लागते. तर तुम्ही म्हणाल आता उभे राहून देवपूजा करायची, मग बसायला आसन कसं घ्यायचं? तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थुंकून थांबू जमिनीवर थांबून देवपूजा करू नका, पायाखाली ठेवायचं आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा? तर बघा, जेव्हा आपण हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा हा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक छोटीशी प्लेट किंवा त्यामध्ये छो थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तुम्ही हा दिवा देवाला लावू शकता. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. श्री Swami Samarth.